हाय फ्रेंड्स, तर आज आपण बनवणार आहोत रो माशाचं कालवण आणि फिश फ्राय. तर आपण आता बनवायला चला तर मग आपण आता सुरुवात करूया रो फिश करायला. तर आपण ह्याचं अर्ध कालवण आणि अर्धे फिश फ्राय करणार आहोत. तर मी हा मसाला घेतलेला आहे. दोन मध्यम आकाराचे कांदे, टॅमॅटो, कोथिंबीर, लसूण, एक इंच अद्रकचा तुकडा आणि खोबरे, चणे, जिरे आणि धने हे आपण मिक्सरला ग्राइंड करून घेऊयात आता. तर आपण या फिशला आता हळद, मीठ, मसाले लावून घेऊया. ह्याच्यात आपण दीड चमचा हळद टाकली आहे आणि एक चमचा मिरची पावडर टाकून घेऊया. अर्धा चमचा आपण त्यामध्ये मीठ टाकून घेणार आहोत आणि अर्धा लिंबू पिळून घेणार आहोत त्यामध्ये. त्याला चांगलं आपण आता चोळून घेऊया. हे गरम करून घेतली आहे. आता आपण त्यामध्ये दोन टेबलस्पून तेल टाकून घेऊया. आता सर्वप्रथम आपण त्यामध्ये कढीपत्ता टाकूया. आपण त्यामध्ये कांदा टाकून घेऊया, परतून घेऊया. हे अर्धे पीस आपण तळून घेऊया आणि हे अर्धे पीस आपण कालवणात टाकू. हे पीस आपण हे ना ह्यामध्ये थोडेसे फ्राय करून घेणार आहोत भाजीला, म्हणजे चांगली चव येते आपल्या. आपण हे चांग त्याच्यात चांगले फ्राय करून घेतले आहे. आता आपण हे काढून घेऊया. आता आपण ह्या तेलामध्ये अजून दोन टेबलस्पून तेल टाकून घेऊया आणि आता आपण जे वाटण केलं होतं कांदा, लसूण, खोबरं, ते वाटण टाकून घेऊया. सर्वप्रथम आपण लसूण, अद्रक, कांदा, टोमॅटो हे वाटण परतून घेणार आहोत, कारण वेगवेगळं वाटण परतलं की भाजीला अशी चांगली चांग टेस्ट येते. बघा आपला हा मसाला आता चांगला परतून झाला आहे. आपलं हे दुसरं वाटण खोबरे, आता हे दुसरं वाटण आपलं खोबरे, कोथिंबीर, धने, जिरे आणि ते चणे घेतलेले आपण हे वाटण त्यामध्ये टाकून घेऊया आणि हे पण चांगलं तेल सुटेस्तोपर्यंत परतून घेऊया. मसाले घेतले आहे मिरची पावडर, हळद, धना पावडर, काळा मसाला आणि हा फिश करी मसाला आहे, तो तुम्ही कुठल्याही ब्रँडचा घेऊ शकता.
आता हे आपण तेल सुटेस तोपर्यंत छान परतून घेऊया. आपला असा मसाला परतून झालेला आहे. छान मसाला असा गोळा होतोय आणि त्याला तेल पण सुटले, म्हणजे आपला मसाला छान परतला आहे. मसाला जेवढा छान परतला जातो तेवढी भाजीला चांगली चव येते. आता आपण त्यामध्ये पाणी टाकून घेऊया. हे मी दीड तांब्या पाणी गरम करत ठेवायला होते, ते आपण त्यामध्ये टाकून घेऊया. तर बघा, आपण गरम पाणी टाकले होते त्यामुळं भाजीला लगेच उकळी धरली आहे. आता त्यामध्ये आपण हे परतून घेतलेले मासे टाकून घेऊया. हे चार पाच तुकडे कोकमचे यामध्ये टाकून घेऊया आणि चवीप्रमाणे भाजीला मीठ टाकून घेऊया. बघा, भाजीला किती छान कलर आलेला आहे आपल्या. आता आपण ही भाजी दुसऱ्या गॅसवर ट्रान्सफर करून घेऊया आणि आपले बाकीचे फिश उरलेले ते फ्राय करून घेऊया. बघा, मी हे दोन चमचे बेसन पीठ घेतले आहे आणि एक चमचा रवा घेतले आहे. आपण आता हे मिक्स करून घेऊया.
तीन
आता त्याच्यामध्ये आपण एक चमचा हळद टाकूया, एक चमचा आपण त्यामध्ये मिरची पावडर टाकून घेऊया.
तीन
आता त्यामध्ये अर्धा चमचा आपण मीठ टाकून घेऊया.
तीन
आता हे चांगलं आपण मिक्स करून घेऊया. आता मी इथं तवा गरम करायला ठेवला आहे, त्यामध्ये आपण तीन टेबलस्पून तेल टाकून घेऊया.
तीन
तर बघा, आता आपण हे असे तुकडे घेऊन ह्याच्यात असे डीप फ्राय करून
तीन.
आता आपण हे तुकडे ह्यामध्ये असे गोळवून घेणार आहोत. त्याला ह्या पिठाची चांगली कोटिंग करून घेणार आहोत आणि असे तेलामध्ये सोडणार आहोत. मी हे सगळे असे मासे टाकून घेतले आहे. आपण आता त्याला पलटी करून घेऊया. तर बघा, आपले असे फिश फ्राय करून झालेले आहे. आपण आता ते काढून घेऊया. बघा, आपले असे कालवण तयार झालेले आहे. आपण आता हे पण सर्व करून घेऊया. बघा, आपली अशी फिश थाळी तयार झाली आहे. हे फिश फ्राय आणि रस्सा तो तुम्ही भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकता. तर आपली अशी फिश थाळी तयार झालेली आहे. तर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.